नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी या विषयातील टॉप हंड्रेड अतिसंभाव्य प्रश्नांचा संच पाहणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो स्टार्ट टू एंडपर्यंत जरूर पहा. सो आपला पहिला प्रश्न आहे की प्रभू श्रीरामांचं टप टपाल तिकीट जारी करणारा जगातील पहिला देश कोणता ठरला आहे? सो याचं उत्तर आहे लाओस नावाचा देश. मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? सो कर्नल मनप्रीत सिंग यांना मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार जाहीर झाला आहे. कोणत्या केंद्रीय मंत्र्यांना मधुमेह संशोधन क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल जीवन गौरव पुरस्काराने जे आहे सरकारने सन्मानित केलं आहे? सो उत्तर आहे डॉक्टर जितेंद्र सिंह. हिम उन्नती योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? उत्तर आहे हिमाचल प्रदेश राज्याने. पुढचा प्रश्न आहे की वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्पाला कोणत्या राज्याच्या राज्यपालांनी मान्यता दिली आहे? तर उत्तर आहे आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. जगातील सर्वात जुन्या कॅलेंडरचा शोध कोणत्या देशात लागला आहे? सो उत्तर आहे तुर्की या देशामध्ये. कोणत्या राज्यामध्ये पहिली ग्लोबल महिला कबड्डी लीग स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे? सो उत्तर आहे हरियाणा या राज्यामध्ये. आरबीआयच्या पतधोरण समितीने रेपो दर नवव्यांदा किती टक्के कायम ठेवला आहे? तर उत्तर आहे साडेसहा टक्के. जगातील पहिला थोरियम आधारित न्यूक्लिअर पॉवर प्लांट कोणत्या देशात स्थापन करण्यात येत आहे? सो याचं उत्तर आहे चीन या देशामध्ये. ट्युनिशिया देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ट्युनिया देशाचे पंतप्रधानपदी कामिल मदोरी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. टिमोर लेस्ते देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान ग्रेट कॉलर ऑफ ऑर्डरने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? सो याचं उत्तर आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना. वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस हे लोकसभेमध्ये कोणी सादर केलं? तर उत्तर आहे किरण रिजिजू यांनी वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेमध्ये सादर केलेलं आहे. कोणत्या जातींच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याचा राज्यांना घटनात्मक अधिकार आहे असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे? सो याचं उत्तर आहे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती म्हणजे एस सी एस टी प्रवर्गातील जातीच्या आरक्षणामध्ये जे आहे उपवर्गीकरण करण्याचा राज्यांना घटनात्मक अधिकार आहे असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. कोणत्या देशामध्ये लष्कराने सरकार स्थापन केलं होतं? सो या प्रश्नाचं उत्तर आहे बांगलादेशमध्ये. बांगलादेशमध्ये जी परिस्थिती घडलेली आहे ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेख हसीना ह्या पंतप्रधान होत्या. सो त्याच्यानंतर जे आहे राष्ट्रपती शासन लावण्यात आलं आणि त्यानंतर लष्कराने जे आहे सरकार तिथे स्थापन केलं जेव्हा शेख हसीना यांनी पलायन केलं.
वायुसेना अभ्यास तरंग शक्ती दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? सो उत्तर आहे तमिळनाडू आणि राजस्थान या दोन राज्यांमध्ये. टोकियो येथे महात्मा गांधीजींच्या पुतळ्याचं अनावरण कोणी केलं आहे? सो उत्तर आहे केंद्रीय परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी. पुढचा प्रश्न आहे की अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये डेमोक्रेटिक नावाच्या पक्षाने जे आहे कोणाला अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे? सो या प्रश्नाचं उत्तर आहे कमला हॅरिस यांना. आणि आपल्याला माहिती असेल जो बायडन हे पहिले जे आहेत अधिकृत उमेदवार होते डेमोक्रेटिक पक्षाचे, पण जो बायडन जे आहे यांनी माघार घेतली आणि जो बायडनच्या जागी जे आहे कमला हॅरिस ह्या आता जे आहेत अधिकृत उमेदवार आहेत डेमोक्रेटिक पक्षाच्या. भारतातील पहिलं थ्री डी प्रिंटेड स्कूल कोणत्या राज्यात बांधण्यात आलेलं आहे? सो या प्रश्नाचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेशमध्ये. भारत देश जगामध्ये ॲल्युमिनियमच्या उत्पादनामध्ये कितव्या क्रमांकावरती पोहोचला आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दुसऱ्या क्रमांकावरती. प्रथम क्रमांकावरती चीन हा देश आहे. भारताने जे आहे एकूण दहा पॉईंट त्रेचाळीस लाख टन उत्पादन घेतलेलं आहे ॲल्युमिनियमचं. राज्यातील म्हणजेच महाराष्ट्रातील पहिलं सौरग्राम कोण ठरलेलं आहे? सो या प्रश्नाचं उत्तर आहे साताऱ्यातील मन्याची वाडी हे राज्यातील पहिलं सौरग्राम ठरलेलं आहे. एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्या भारतीय फलंदाजामध्ये रोहित शर्मा कितव्या स्थानावर आलेला आहे? उत्तर आहे पाचव्या स्थानावर. कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य यांचं निधन झालं आहे? सो उत्तर आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालचे जे आहेत माजी मुख्यमंत्री होते बुद्धदेव भट्टाचार्य, त्यांचं निधन झालेलं आहे आणि ते माकप या पक्षाचे नेते होते. भारतीय खेळाडू विनेश फोगटने निवृत्तीची घोषणा केली, त्या कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सो उत्तर आहे कुस्ती या खेळाशी. कोणत्या देशाला जगातील सर्वात मोठा नैसर्गिक वायूचा साठा सापडला आहे? उत्तर आहे चीन या देशाला. भारत आणि बांगलादेश सीमेवर देखरेख करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे? सो उत्तर आहे I P S Ravi Gandhi यांच्या अध्यक्षतेखाली. कोणाच्या हस्ते काकोरी कट काकोरी रेल्वे कट सुवर्ण महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं? उत्तर आहे योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते आणि हे उद्घाटन झालेलं आहे लखनौ या ठिकाणी. भारताच्या ज्युनियर पुरुष हॉकी संघाच्या मुख्य कोचपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सो उत्तर आहे पी आर श्रीजेश यांची निवड करण्यात आलेली आहे भारताच्या ज्युनियर पुरुष हॉकी संघाच्या मुख्य कोचपदी. सर्वात हलके front hard armour bullet proof jacket कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? सो उत्तर आहे डी आर डी ओने.
कोणत्या राज्यामध्ये देशातील पहिलं ग्रेन म्हणजे धान्य एटीएम लॉन्च करण्यात आलं आहे? सो उत्तर आहे ओडिसा या राज्यामध्ये. दोन हजार चोवीसचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? सो उत्तर आहे अनुराधा पौडवाल यांना. आणि महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीने जो आहे हा पुरस्कार दिला जातो, ज्ञानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. महाराष्ट्र शासनाने राज्यातील नगराध्यक्ष पदाचा कालावधी किती वर्ष करण्याचा निर्णय घेतला आहे? सो उत्तर आहे पाच वर्ष. आधी किती होता? आधी जो आहे अडीच वर्ष होता. हे अडीच वर्षावरून जो आहे आता पाच वर्ष करण्यात आलेला आहे. एकोणीसशे पासष्टच्या महानगरपालिका, नगरपंचायती व औद्योगिक नागरी अधिनियमामध्ये जे आहे सुधारणा करण्यात आलेली आहे आणि हा डिसिजन घेण्यात आलेला आहे. चालू आर्थिक वर्षामध्ये भारताचे प्रत्यक्ष कर संकलन किती लाख कोटींवर गेलं आहे? सो उत्तर आहे सहा पॉईंट त्र्याण्णव लाख कोटींवर गेलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचा विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? सो उत्तर आहे जनार्दन वायदंडे यांना महाराष्ट्र शासनाचा विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे. एन एच पी सीच्या चेअरमॅनपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सो उत्तर आहे राजकुमार चौधरी यांची. एन एच पी सीचा फुल फॉर्म काय आहे? तर National Hydro Electric Power Corporation. कोणत्या योजनेच्या अंतर्गत केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी अमृत ज्ञानकोश आणि फॅकल्टी डेव्हलपमेंट पोर्टल हे दोन पोर्टल जे आहेत ही लॉन्च केली आहे? तर उत्तर आहे मिशन कर्मयोगी या योजनेअंतर्गत. भारतामध्ये कोणत्या कालावधीत हर घर तिरंगा अभियान राबवण्यात आलेलं आहे? सो उत्तर आहे नऊ ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान भारतामध्ये हर घर तिरंगा अभियान राबवण्यात आले. प्रमोद भगत हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सो उत्तर आहे बॅडमिंटन या खेळाशी. आणि सध्या हा चर्चेमध्ये होता कारण आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन महासंघाने प्रमोद भगत याला जे आहे अठरा महिन्यांसाठी निलंबित केलं. केंद्रीय गृह सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? सो उत्तर आहे गोविंद मोहन यांची. महाराष्ट्र शासनाने जीवनगौरव पुरस्काराचं मानधन पाच लाखाहून किती लाख केलं आहे? सो उत्तर आहे दहा लाख. महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? सो उत्तर आहे संजय महाराज पाचपोर यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. महाराष्ट्र सरकारचा भारतरत्न भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? सो उत्तर आहे आरती अंकलीकर यांना. नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? सो उत्तर आहे प्रकाश बुद्धिसागर यांना.
फिजी या देशाचा दौरा करणाऱ्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या राष्ट्रपती ठरल्या आहेत? सो उत्तर आहे पहिल्या. भारताच्या दौऱ्यावर आलेले फाम मिन चिन हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? सो उत्तर आहे व्हिएतनाम. एनर्जी इन्स्टिट्यूट दोन हजार चोवीस नुसार जगामध्ये कोणता देश सर्वाधिक दरडोई विजेचा वापर करण्यात प्रथम स्थानावरती आहे? सो उत्तर आहे कतार हा देश. भारतीय लष्कराचा पर्वत प्रवाह हा सराव कोठे सुरू आहे? सो उत्तर आहे लडाख या ठिकाणी. बत्तीसव्या आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञ परिषदेचं उद्घाटन नवी दिल्ली येथे कोणाच्या हस्ते करण्यात आलं? सो उत्तर आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. कुठे? तर नवी दिल्ली येथे. आणि अजून एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे की आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञ परिषद जी आहे ही भारतामध्ये पासष्ट वर्षानंतर जे आहे हिचं आयोजन करण्यात आलं. मुख्यमंत्री मैया सन्मान योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे झारखंड राज्याने. अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आलेलं होतं? तर उत्तर आहे नवी दिल्ली या ठिकाणी जे आहे अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं. गुजरात साहित्य अकॅडमीचा कवी नर्मद पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बाबा भांड यांना. ऑलिम्पिकमध्ये ऑस्ट्रेलियन संघाचा भारतीय पुरुष हॉकी संघाने किती वर्षांनी पराभव केला? सो उत्तर आहे बावन्न वर्षांनी. चौथ्या राष्ट्रीय हिंदी परिषदेच्या आवृत्तीचं आयोजन कोठे करण्यात आलं? सो उत्तर आहे भोपाळ या ठिकाणी. भोपाळ कुठे आहे? तर भोपाळ जे आहे हे मध्य प्रदेशला आहे. भारत देश जागतिक व्यापार संघटनेच्या अहवालानुसार जागतिक कृषी निर्यातीमध्ये कितव्या क्रमांकावरती आहे? सो या प्रश्नाचं उत्तर आहे आठव्या क्रमांकावर. एक्झिओम फोर या भारत अमेरिका अंतराळ मिशनसाठी कोणत्या भारतीय अंतराळवीराची निवड करण्यात आलेली आहे? सो त्यांचं नाव आहे शुभांशु शुक्ला. कोणत्या राज्यातील आदिचुंचनगिरी अभयारण्याला केंद्राने मोर अभयारण्य म्हणून घोषित केलं आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कर्नाटक. कर्नाटक राज्यामध्ये आदिचुंचनगिरी अभयारण्य आहे आणि त्याला केंद्राने जे आहे मोर अभयारण्य म्हणून घोषित केलं आहे. मागील तीन वर्षातील सर्वाधिक किती टक्के अमेरिकेचा बेरोजगारी दर झाला आहे? सो उत्तर आहे चार पॉईंट तीन टक्के. अनुसूचित जमातीला गोवा विधानसभेमध्ये आरक्षण देण्यासाठीचं विधेयक कोणी लोकसभेमध्ये सादर केलं आहे? सो उत्तर आहे अर्जुन राम मेघवाल यांनी. कोणत्या देशामध्ये पहिल्यांदाच बिमस्टेक बिझनेस समिट दोन हजार चोवीस चं आयोजन करण्यात आलं? तर उत्तर आहे भारतामध्ये. आणि हे सहा ते आठ ऑक्टोबर दरम्यान जे आहे बिमस्टेक बिझनेस समिट दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं.
कोल्हापुरातील विशालगडावरील कंदील पुष्प वनस्पतीच्या नव्या प्रजातीला कोणाचं नाव देण्यात आलेलं आहे? सो उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचं. मिस वॉटर लिली स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशामध्ये पार पडली आहे? सो उत्तर आहे फिलिपाईन्स या देशामध्ये. उदार शक्ती दोन हजार चोवीस या वायुसेना अभ्यासाचं आयोजन कोणादरम्यान करण्यात आलं? सो भारत आणि मलेशिया या दोन देशादरम्यान जे आहे उदार शक्ती दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं. पहिल्या विज्ञानरत्न पुरस्कारासाठी भारत सरकारने कोणाची निवड केलेली आहे? सो उत्तर आहे गोविंदराजन पद्मनाभन यांची निवड जी आहे भारत भारत सरकारने पहिल्या विज्ञानरत्न पुरस्कारासाठी केलेली आहे. आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या पहिल्या महिला डीजी म्हणून कोणाची निवड झाली आहे? सो उत्तर आहे लेफ्टनंट जनरल साधना सक्सेना नायर यांची. लॉजिस्टिक धोरण दोन हजार चोवीसला कोणत्या राज्याने मान्यता दिली आहे? सो उत्तर आहे आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. बांगलादेशामध्ये कोणाच्या नेतृत्वाखाली हंगामी सरकार स्थापन झालं आहे? सो उत्तर आहे डॉक्टर मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखाली बांगलादेशामध्ये हंगामी सरकार स्थापन झालं आणि या बांगलादेशच्या हंगामी सरकारमध्ये एकूण जे आहेत पंधरा सदस्य असणार आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला गौरवण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे धनंजय दातार यांना. आणि हा जो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार आहे हा पीपल्स एज्युकेशन सोसायटीतर्फे दिला जातो. लॉजिस्टिक धोरण दोन हजार चोवीस अंतर्गत महाराष्ट्रामध्ये कोठे इंटरनॅशनल लॉजिस्टिक पार्क उभारण्यात येणार आहे? उत्तर आहे नवी मुंबई या ठिकाणी. नंदिनी सहकार योजना कोणी सुरू केली आहे? उत्तर आहे राष्ट्रीय सहकारी विकास निगम म्हणजे एन सी डी सीने जे आहे ही योजना सुरू केलेली आहे, नंदिनी सहकार योजना. साऊथ आफ्रिका ट्वेंटी क्रिकेट लीगमध्ये खेळणारा कोण पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे? सो उत्तर आहे दिनेश कार्तिक. उपस्थिती पोर्टल हे पोर्टल जे आहे सरकारने कोणत्या सरकारने लॉन्च केलं आहे? सो उत्तर आहे झारखंड सरकारने उपस्थिती नावाचं पोर्टल लॉन्च केलेलं आहे आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांसाठी. डिझास्टर्स रिस्क मॅनेजमेंटसाठी विमा लागू करणार देशातील पहिलं राज्य कोणतं ठरलं आहे? सो उत्तर आहे नागालँड हे राज्य. अस्त्र मार्क एक मिसाईलच्या उत्पादनाला कोणी मान्यता दिली आहे? सो उत्तर आहे भारतीय वायुसेनेने. आणि हे जे अस्त्र मार्क एक आहे हे एअर टू एअर मिसाईल आहे. संयुक्त राष्ट्राच्या अहवालानुसार पौष्टिक आहाराचा खर्च करण्यास आर्थिकदृष्ट्या असमर्थ असणाऱ्या लोकसंख्येत सर्वाधिक किती टक्के लोकसंख्या ही आफ्रिका खंडात आहे? सो उत्तर आहे चौसष्ट पॉईंट सहा टक्के लोकसंख्या. त्यानंतर संयुक्त राष्ट्राच्या अहवालानुसार पौष्टिक आहाराचा खर्च करण्यास भारतातील भारतातील किती टक्के लोकसंख्या ही आर्थिकदृष्ट्या असमर्थ आहे? सो उत्तर आहे पंचावन्न पॉईंट सहा टक्के. सो आफ्रिका खंडामध्ये जे आहे चौसष्ट पॉ चौसष्ट पॉईंट सहा टक्के आणि एकट्या भारतामध्ये जे आहे विचार केला भारतात तर पंचावन्न पॉईंट सहा टक्के.
भारतीय सैनिकांसाठी कोणत्या I I टीने नवीन तंत्रज्ञानावर आधारित बूट तयार केला आहे? उत्तर आहे I I T इंदोरने. या बुटातून जे आहे चालताना वीज निर्मिती होते. फिजी देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्कार कॅम्बेनियन ऑफ the ऑर्डरने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? उत्तर आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना. बत्तीसव्या कृषी अर्थशास्त्रज्ञांची आंतरराष्ट्रीय परिषद दोन हजार चोवीस चं आयोजन कोठं करण्यात आलं होतं? सो उत्तर आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आपत्ती व्यवस्थापन दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेमध्ये कोणी मांडलं? तर उत्तर आहे नित्यानंद राय यांनी. देश आणि विदेशातील प्रमुख वैद्यकीय मान्यवरांचं आंतरराष्ट्रीय संमेलन कोठे आयोजित करण्यात आलं होतं? सो उत्तर आहे चेन्नई या ठिकाणी. राज्यपाल परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आलं आहे? सो उत्तर आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आणि याचं जे आहे उद्घाटन केलेलं आहे राष्ट्रपती यांनी आणि हे जे आहे दोन दिवसीय ही परिषद होती, हे लक्षात ठेवायचं आहे. वर्ल्ड क्राफ्ट काउन्सिल इंटरनॅशनलकडून भारतातील कोणत्या शहराला वर्ल्ड क्राफ्ट सिटी हे प्रमाणपत्र मिळालं आहे? उत्तर आहे काश्मीरला. केंद्रीय कॅबिनेट सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सो उत्तर आहे के व्ही सोमनाथन यांची. कोणत्या देशाने माको हायपरसॉनिक मल्टी मिशन माको क्षेपणास्त्र विकसित केलं आहे? सो उत्तर आहे अमेरिका या देशाने. देशातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठांच्या यादीमध्ये मुंबई विद्यापीठाचे स्थान कोणते आहे? सो उत्तर आहे एकसष्टवे स्थान आहे. भारतातील इथेनॉल निर्मिती क्षमता किती कोटी लिटरवर गेल्याचं केंद्र सरकारनं जाहीर केलं आहे? सो उत्तर आहे एक हजार पाचशे एकोणनव्वद कोटी लिटरवर जे आहे आपल्या भारतातील इथेनॉल निर्मिती क्षमता गेलेली आहे. रवांडा देशाच्या राष्ट्रपतीपदी कोणी शपथ घेतली आहे? सो रवांडा देशाचे राष्ट्रपती बनलेले आहेत पॉल कागामे. आंतरराष्ट्रीय श्रम संघटना अहवाल दोन हजार चोवीस नुसार भारतातील पंधरा ते चोवीस वयोगटातील बेरोजगारी दर दोन हजार तेवीस या वर्षामध्ये किती टक्के होता? सो उत्तर आहे तेरा टक्के. भारताचा जो आहे दोन हजार तेवीस या वर्षामध्ये भारतातील पंधरा ते चोवीस वयोगटातील बेरोजगारीचा दर जो आहे हा तेरा टक्के होता. विनोद माहेश्वरी यांचं निधन झालं, ते कोण होते? सो दैनिक नवभारत हे वृत्तपत्र आहे, या वृत्तपत्र समूहाचे ते संपादक होते, त्यांचं निधन झालेलं आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नोवाक जोकोविचने कोणते पदक जिंकले आहे? सो उत्तर आहे सुवर्ण पदक. नोवाक जोकोविच जो आहे हा सर्बियाचा हा सर्बियाचा खेळाडू आहे, सर्बिया या देशाचा, आणि त्याने सुवर्ण पदक हे पहिलं सुवर्ण पदक आहे त्याचं पॅरिस ऑलिम्पिकमधलं. आणि त्याने कोणाचा पराभव केलेला आहे? तर कार्लोस अल्कराज याचा त्याने पराभव केलेला आहे नोवाक जोकोविचने. भारतातील सर्वोत्तम शैक्षणिक संस्थांमध्ये कोणती संस्था प्रथम आली आहे? सो उत्तर आहे I I T Chennai. आणि सलग सहाव्यांदा जे आहे I I T Chennai हे भारतातील सर्वोत्तम शैक्षणिक संस्था म्हणून प्रथम आलेली आहे.
आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये रोहित शर्माने सर्वाधिक किती वेळा पन्नासहून अधिक धावांची खेळी केलेली आहे? उत्तर आहे एकशे एकवीस वेळा जे आहे रोहित शर्मा याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पन्नासहून अधिक म्हणजे अर्धशतक जे आहे त्याने झळकावलेलं आहे. सेवा चॅटबॉट कोणी लॉन्च केला आहे? तर उत्तर आहे सेबी. सेबीने जे आहे सेवा चॅटबॉट लॉन्च केला आहे. कोणत्या देशासोबत भारतीय नौदल जहाज I N S तबरने सागरी भागीदारी सराव केला आहे? सो उत्तर आहे रशिया. रशिया या देशासोबत भारतीय नौदल जहाज I N S तबरने सागरी भागीदारी सराव केला. मराठी चित्रपट महोत्सवामध्ये जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला आहे? सो उत्तर आहे ॲक्टर दिलीप प्रभावळकर यांना मराठी चित्रपट महोत्सवामध्ये जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलं आणि पहिल्यांदाच जो आहे हा मराठी चित्रपट महोत्सव पहिल्यांदाच अमेरिकेमध्ये पार पडला. वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीसचा आढावा घेण्यासाठी नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे जगदंबिका पाल यांची. आणि एकूण जे आहेत या समितीमध्ये एकतीस सदस्य असणार आहेत. भारताच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाची थीम काय होती? सो उत्तर आहे developed India at twenty forty seven. कोणत्या राज्याच्या किनारपट्टीवरून भारताने लांब पल्ल्यापर्यंत मारा करू शकणाऱ्या L R G B glide बॉम्बची यशस्वी चाचणी घेतली आहे? सो उत्तर आहे ओडिसा. ओडिसा राज्याच्या ज्या आहेत किनारपट्टीवरून भारताने लांब पल्ल्यापर्यंत मारा करू शकणाऱ्या L R G B glide बॉम्बची यशस्वी चाचणी घेतलेली आहे आणि ती कोणत्या संस्थेने घेतलेली आहे? तर ती डी आर डी ओने घेतली आहे. भारतातील पहिलं अहिल्या भवन कुठे उभारण्यात येणार आहे? सो उत्तर आहे मुंबईतील मानखुर्द या ठिकाणी भारतातील पहिलं अहिल्या भवन उभारलं जाणार आहे. सो अशा प्रकारे जो आहे आपला आजचा व्हिडिओ इकडे संपलेला आहे. आमचा कॉन्टेंट आवडला असल्यास प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.